नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या विविध डिव्हिजनमध्ये मेगा भरती निघालेली होती. या मेगा भरतीबद्दलचं एक जाहीर प्रकटन इथं करण्यात आलेलं आहे. तर काय आहे ते परिपत्रक, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग गट क ड संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात 2023 याचं जाहीर प्रकटन इथं आहे. उमेदवारांचे आक्षेप तक्रारींचे सोडवणूक करण्याकरिता तक्रार निवारण कक्षाची स्थापना करण्याबाबतचं हे परिपत्र आहे. तर विभागाचे दिनांक 28/8/2023 रोजीच्या जाहिरातीस अनुसरून दिनांक 30/11/2023 ते 7/12/2023 व 12/12/2023 रोजी झालेल्या ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने उमेदवारांकडून निकाल, निवड सूची व प्रतीक्षा सूची, शैक्षणिक अर्हता, सेवा प्रवेश नियम, सॅनिटरी इन्स्पेक्टर अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र, परराज्यातील खाजगी विद्यापीठ समकक्ष शैक्षणिक अर्हता वगैरे संबंधित समुपदेशन समितीकडून घेतलेल्या निर्णयांच्या अनुषंगाने उमेदवारांच्या त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर खालीलप्रमाणे तक्रार निवारण कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे. तर यात सहसंचालक आरोग्य मुख्यालय हे अध्यक्ष आहेत, मुख्य प्रशासकीय अधिकारी हे सदस्य सचिव आहेत आणि प्रशासकीय अधिकारी किंवा अधीक्षक हे सदस्य आहेत. तरी संबंधित उमेदवारांनी पदभरती संबंधी काही आक्षेप व तक्रार असल्यास त्या परिमंडळाच्या अधीनस्थ कार्यालयाकडून गुणवत्ता यादीत दर्शविले आहे त्या परिमंडळातील नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे लेखी स्वरूपात समर्थनीय कागदपत्रांसह निवेदन सादर करावे. उमेदवारांनी थेट राज्यस्तरावर पदभरती संबंधित तक्रार आक्षेप सादर करण्यात येऊ नये आणि जर उमेदवारांनी यापूर्वी निवेदन आक्षेप सादर केले असल्यास त्यांच्या राज्यस्तरावर विचार घेतले जाणार नाही. तक्रार निवारण कक्षाने उमेदवारांचे तक्रार आक्षेपांच्या अनुषंगाने 7 दिवसात संबंधित उमेदवारास लेखी स्वरूपात वस्तुस्थिती कळविण्यात यावी. तक्रार निवारण कक्षाने दिलेल्या माहितीने उमेदवाराचे समाधान न झाल्यास उमेदवाराने तक्रार निवारण कक्षाने दिलेल्या माहितीच्या पत्रासह राज्यस्तरावरील recruitmentprocess2023@gmail.com या ईमेल IDवर अपील दाखल करावा. उमेदवाराच्या सुलभ संपर्कासाठी खालीलप्रमाणे संबंधित कार्यक्रम प्रमुख परिमंडळातील मुख्य प्रशासकीय अधिकारी, प्रशासकीय अधिकाऱ्यांचे नाव प्रसिद्ध करण्यात येत आहे.
तर प्रत्येक परिमंडळाचं इथं आहे. ठाणे शैलेंद्र पाटणकर त्यांचं नाव, त्यांचा नंबरसुद्धा इथे दिलेला आहे. उपसंचालक आरोग्यसेवा पुणे मंडळ पुणे. आरिफ सय्यद आहेत कोल्हापूर, नामदेव गोविंद मोरे आहेत नाशिक, प्रशांत डी पाटील आहेत औरंगाबाद, डॉक्टर राहुल चव्हाण आहेत लातूर, DV Karwar आहेत अकोला, श्रीमती सुनीता खडसे आहेत नागपूर, पुणे, मुंबई. तर संपूर्ण इथे त्यांचा मोबाईल नंबरसह तक्रार निवारणासाठी इथे परिपत्रक हे जाहीर केलेलं आहे. तर या परिपत्रकानुसार जे उमेदवारांच्या तक्रारी आणि गाऱ्हाणे असेल ते त्यांनी थेट त्या संबंधित अधिकाऱ्याचं, जिथे तुम्ही अप्लाय केलं आहे त्या अधिकाऱ्यांचा कक्षेत तिथे कॉल करून त्यांना तुम्ही हे सांगू शकतात. आणि असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.